गणांचा नायक, बुद्धीची देवता, सुखकर्ता आणि दुःखहर्ता अशी ओळख आहे आपल्या लाडक्या गणेशाची, जो चौदा विद्यांचा आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. भक्तांच्या हाकेला धावून जाणारा कनवाळू देव म्हणून या गणेशाची महती आहे. दुष्ट प्रवृत्तीचा नाश करून सत्प्रवृत्तीला बळ देणारी ही देवता आहे. अशा या गणेशाला प्रसन्न करून घेण्यासाठी दर महिन्याच्या वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा सुंदर मराठी कथा. ग्रहपीडा, रोगबाधा, विघ्ने, संकटे दूर व्हावीत यासाठी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. हे व्रत केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होऊन सर्व कार्ये निर्विघ्नपणे पार पाडतात. एवढेच नव्हे तर सुखसमृद्धी आणि ऐश्वर यांची प्राप्ती होते. अगदी देवादिकांनीही हे व्रत श्रद्धापूर्वक केल्याचे दाखले पुराणामध्ये आहेतच. तर कथेच्या आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या संकष्ट चतुर्थी व्रताचे महात्म्य आणि या व्रताशी निगडीत एक सुंदर रंजक अशी कथा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. हिंदू पौराणिक कथांनुसार एक दिवस मनसोक्त जेवल्यानंतर उंदरावर बसून घाईघाईने जात असताना गणपती बाप्पा घसरून पडले. तेव्हा त्यांना पाहून चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा खूप राग आला आणि क्रोधित होऊन त्याने चंद्राला शाप दिला की आजपासून कोणीही तुझे तोंड पाहणार नाही. जो कोणी तुझे तोंड पाहिल त्याच्यावर खोटा आळ येईल. श्री गणेशाच्या या शापामुळे भयभीत झालेल्या चंद्राने गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी खूप मोठे तप केले. चंद्राच्या ह्या तपामुळे आणि सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपती बाप्पाने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी मात्र तुझं तोंड कुणी पाहणार नाही आणि जर कुणी तुझं तोंड त्या दिवशी पाहिलंच तर त्याच्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल, असे गणपतीने चंद्राला सांगितले. त्यावर चंद्राने श्री गणपतीकडे प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर त्याच्यावर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे. त्यावर श्री गणपतीने चंद्राला सांगितले की त्या व्यक्तीने संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे, म्हणजे त्याच्यावरच्या खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहित आहे का, साक्षात परमेश्वर असलेल्या श्रीकृष्णावर सुद्धा गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे खोटा आळ आला होता. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने सुद्धा संकष्ट चतुर्थीचे व्रत करून त्या खोट्या आळातून स्वतःची सुटका करून घेतली. मित्रमैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीच्या या व्रताचे विशेष महत्त्व आहे. अगदी लहान बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत कुणीही हे व्रत सहज करू शकतात, कारण हे व्रत अतिशय सोपे आणि त्वरित फलदायी आहे. विशेष करून श्रावण महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी आणि मंगळवारी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष फलदायी आणि महत्त्वाच्या असतात. प्रत्येकाने वर्षातून येणाऱ्या या दोन चतुर्थ्या तरी अवश्य कराव्यात. हे व्रत जर तुम्हाला करायचे असेल तर या व्रताची सुरुवात श्रावण महिन्यात येणाऱ्या संकष्टीपासून करावी आणि मग पुढे सलग एकवीस संकष्टा करून या व्रताचे उद्यापन करावे.
काही जण इच्छापूर्ती होईपर्यंत हे व्रत करतात. तर मित्रमैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीचे महत्त्व सांगणारी ही माहिती आणि ही रंजक कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका. या कथेच्या श्रवणाने तुमच्यावरची सर्व संकटे दूर होऊन तुमच्यावर सदैव गणपती बाप्पाची कृपा राहो अशी मी बाप्पाकडे प्रार्थना करते. कथेचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर दर्जेदार कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.